नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर नेहमीप्रमाणे आपण आज या निसर्गरम्य वातावरणामध्ये आलोय आणि इथं हे निसर्गरम्य परिसर, हे जंगल, हे करवंदीचं झाड, हा सगळा निसर्गमय परिसर. हे बघा, डोंगरची काळी मैना म्हणून ओळखलं जाणारे हे करवंद. तर अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण इथं आज आलोय. हे बघा, हे करवंदीचे जाळे दिसतात आणि असा निसर्गमय परिसर, या निसर्गमय परिसरात आजच पाऊस होऊन गेलाय. आता हा पाऊस सलग दोन चार दिवस झाले हा पाऊस चालू आहे आमच्या परिसरामध्ये. हे जे झाड दिसतंय हे हिरड्याचं झाड आहे. बाळ हिरडा जो म्हणतो, खोकल्याचं औषध हे वाळवून खोकल्याच्या औषधासाठी याचा उपयोग होतो आणि हे विक्रीसुद्धा केल्या जाते. याला साधारण दोन अडीचशे रुपये किलोचा बाजार असतो. तर आमच्या गावाकडच्या बऱ्याचशा लोकांचा उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ओळखला जाणारा हिरडा आहे. इथं जे झाड दिसतंय आणि याला आलेला बार दिसतोय आपल्याला, हे सादड्याचं झाड आहे. सादडा जो अर्जुन सादडा असतो तसाच हा दुसरा काळा सादडा म्हणतो आपण. आणि ह्या झाडाला बघा आता हा बार आलेला आहे, कोवळी पानं फुटलेली आहेत आणि सध्या मे एंडिंग किंवा जूनच्या सुरुवातीला आमच्या परिसरामध्ये काजवे भरपूर असतात. काजव्यांचा मोसम भरपूर असतो आणि ते काजवे म्हणले तर या सादड्याच्या झाडावर जास्त असतात. मग सादड्याचं झाड एक, दुसरं झाड आहे बोंडाऱ्याचं. असे हे काही ठराविक झाड आहेत आणि त्या झाडांवर काजव्यांचं प्रमाण जास्त असते. तर आता काजवे चालू होतीलच आमच्या परिसरामध्ये. इथं जे दिसतंय हे मुंगेऱ्याचं कोट आहे आणि हे आवळं लागलेले आहेत इथं, हे सगळे आळीव जे म्हणतो आपण तर ते लागलेत. तर हे मुंगेऱ्याचा कोटा दिसतंय आणि हे सगळेचे सगळे जे फळ आहेत हे आळवाचे फळ आहेत. तर असा हा आमच्या परिसरामध्ये आता सीजन आहे करवंदांचा. करवंदा संपल्यानंतर आमच्याकडं म्हणजे आता आंबे चालू आहेत आणि करवंदसुद्धा चालू आहेत.
हे दोन्ही सीजन संपल्यानंतर आमच्याकडे सीजन चालू होतोय तो आळवांचा. आळीव हे जे फळ तुम्हाला दाखवलं ते सुद्धा आपल्या परिसरामध्ये भरपूर प्रमाणात मिळतंय. बाजूलाच उंच जे झाड आहेत हे जांभळीचे झाड आहेत, गावठी जांभळ. तर असा हा निसर्गमय परिसर. पलीकडचा जो उंच डोंगर दिसतोय तो रतनगडचा डोंगर दिसतोय इथून. आणि असा हा ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये ह्या वातावरणामध्ये आपण फिरतोय. आता हे करवंदीचे झाड आहेत, जाळी. आणि आमच्याकडं जो गारांचा पाऊस झाला त्या गारांच्या पावसामुळे करवंदा आंबे बरीच नुकसान झालेली आहे, बरेच पडलेत काही. तर अशा ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आता काजव्यांचाही सीजन येतोय. हे बघा काही करवंदीच्या जाळी कशा करवंदानी भरलेल्या दिसतात आपल्याला. हे पहा, हे सगळ्या भरपूर प्रमाणात आपल्याकडं करवंद मिळतात. इथं जे झाड दिसतंय ते कुंबईचं झाड आहे. हे कुंबईचं झाड सुद्धा खूप औषधी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये हे मी तुम्हाला दाखवलंच. तर हे सादड्याचं झाड तुम्ही पाहून घ्या. हे आपल्याला दिसतंय सादड्याचं झाड. ह्या सादड्याच्या झाडावर काजवे जास्त प्रमाणात आढळतात आपल्याकडे. आता आपण ह्या झाडाजवळ जे आहे हे झाड म्हणजे बोंडाऱ्याचं झाड आहे. तर हे आपल्याला दिसतंयच बोंडाऱ्याचं झाड. हे बोंडाऱ्याच्या झाडाला बार आलेलं आहे, फळ आहेत. आणि ह्याच झाडांवर बोंडारा असेल, सादडा असेल, ह्या झाडांवर आपल्या परिसरामध्ये काजवे जास्त बघायला मिळतात आपल्याला. या आपल्या भंडारदरा रतनगड परिसरामध्ये आपल्याला या झाडांवर काजवे जास्त प्रमाणात बघायला मिळतात. आपल्याला जे, जे दिसतंय हे आळवाचं झाड आहे इथं. हे बघा, खूप आळवं लागलेली आहेत वरपर्यंत. ते आळीव किंवा आवळं म्हणतो आपण,
खाली जाऊन दाखव ना वर असा कॅमेरा करा.
तर ते खूप उंचावर आहेत आणि इथं हे दिसतात आपल्या बोटासमोर. हे बघा झाड कसं लगडलं ह्या आळवांनी. हे तुम्ही
फुल भरून गेलेला.
आहे.
हे बघा, भरपूर आळवं लागलेले त्या झाडाला. कुठेही पहा, जेवढे वरून दिसत नाही तेवढे हे सगळे आळवच लागलेले आहेत. काही लोक याला आवळंसुद्धा म्हणतात. तर हे पहा, भरपूर मंडळी आमच्या डांगाण भागात, आमच्या आदिवासी पट्ट्यात कितीही तुम्हाला वेगवेगळे फळं खायला मिळतील.
खूप प्रमाणे आहे. तुम्ही येऊन अवश्य भेट द्या.
त्यामुळे तुम्ही त्या सीजनला अवश्य भेट देऊ शकता. तुम्ही पाहून पाहून घ्या, भरपूर असे आळवं लागलेले आहेत. आणि हे फळं एकदम नॅचरल, याला कुठलं खत नाही, औषध नाही, फवारणी नाही, असे हे नैसर्गिक जंगलातले फळं आहेत. आणि हे आपल्या परिसरामध्ये खूप साऱ्या प्रमाणात मिळतात. तर हे झाड आपल्याला एका माळावर दिसतंय. याला बघा, कुठलंच खत पाणी औषध काही फवारणी केलेली नाही, एकदम कठीण माळावर हे झाड आहे. आणि अशातच त्याला भरपूर सारे फळं लागलेले आहेत. तर या फळाची बीसुद्धा एक औषधी आहे. ज्या वेळेस माणसाला आड भरते त्यावेळेस या आळवाची बीसुद्धा त्या रोग्याला देतात. हे सुद्धा एक औषधी झाड आहे. आपल्या परिसरामध्ये भोगाडा म्हणून ओळखलं जाणारं हे झाड. हे याचा पाला सगळा गळून गेलेला आहे आणि याला हे फळ आलेत, हे सुद्धा औषधी फळ आहेत. तर हे आपण पाहत आहे, बघा किती सुंदर असे फळ आहेत याला हिरवेगार, आणि हे फळं पिकल्यानंतर पिवळे होतात. आणि हे सर्व पाहत असतानाच आपण आता आलोय ते हे झाड तुम्ही पाहून घ्या. याला कोडा, कोडाचे झाड म्हणतात किंवा कुडई. हा जो नर जातीचा वृक्ष आहे कोडा, त्या कोडाच्या झाडाजवळ आहे. आणि हे कोडाचं झाड किती छान फुललं आहे बघा. याच्यावर सुद्धा अनेक मधमाशा येतात, यांची मध गोळा करतात. तर हे कोडाचं झाड इथे बाजूला पण एक आहे आणि हे एक आपण पाहू शकता हे कोडाचं झाड. तर हे सुद्धा खूप आयुर्वेदिक असं झाड आहे. तर हे त्याचे मोगऱ्यासारखे दिसणारे सफेद फुलं आहेत.
तर ह्या खोडाचे झाड हे शेंगा ज्या दिसतात, या शेंगांचं बी शुगरवर खात्रीशीर असं आयुर्वेदिक औषध आहे. आणि इथं जे दिसते हा काळा वेल जो दिसतो ही काळी कावळी आहे, या सादळीच्या झाडावर चढलेली इथं काळी कावळी. आणि हा या जंगलातला पाऊलवाटेचा रस्ता. तर असं आपण अनेक ठिकाणी नेहमीप्रमाणे जंगलात फिरत असतोय. या जंगलातली झाडांची अनेक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतोय. तर असंच आज या जंगलामध्ये फिरत असताना जे जे औषधी झाडं दिसलेत ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. आणि अशा ह्या पालापाचोळ्यातून कधी माळानी कधी डोंगरदऱ्यातून असा प्रवास आपला चालू आहे. तर अजूनही आपले असेच व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.